आजचा आपला चिंतनाचा विषय आहे, जे होतं, जे होतं घडतं ते आपल्या चांगल्यासाठीच. येस, या विचारावर आपल्याला चिंतन करायचं आहे. आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी होतात, जे जे काही घडतं ते आपल्या चांगल्यासाठीच असतं. आता बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटतं हे कसं, आणि आपण ती जेव्हा सिच्युएशनमधून आपण जात असू, जेव्हा जी काही गोष्ट आपल्याबरोबर घडते तेव्हा आपल्याला ते आपलं बरोबर नाही, आपल्याबरोबर जे होतं आहे, जे घडतं आहे ते चुकीचं आहे आणि आपणच का, असं आपल्याला प्रश्न पडतो. पण जर आपण थोडा वेळ जाऊ दिला तर त्यावेळी जी वाटणारी आपल्याबरोबर घडलेली गोष्ट चुकीची, ती आपल्याला कालांतराने ती बरोबर वाटते. आणि तेव्हा आपल्याला कालांतराने आपल्याला जाणवतं की अरे बरं झालं त्यावेळी आपल्याबरोबर असं घडलं, किंवा मी माझ्याकडून असं केलं गेलं, किंवा मी बरं झालं असा त्यावेळी विचार केला. त्यामुळे त्या क्षणी स्वाभाविक आहे ती आपली लगेचची प्रतिक्रिया असते, रिॲक्शन असते की जे घडतं ते आपल्याला त्यावेळी जर बरोबर नसेल, आपल्याला असं वाटत असतं हे चुकीचं झालेलं आहे आणि हे आपल्याबरोबरच का होतं आहे, आपण असं काय केलं आहे आणि हे असं व्हायला नाही पाहिजे किंवा हे चुकीचं आहे जे आपल्याबरोबर होतं आहे ते. पण जे होतं हे चांगल्यासाठीच होत असतं. त्यावेळी जरी वाटत असलं ते चुकीचं असलं तरी त्याच्यातून आपल्याला काहीतरी चांगला धडा शिकवायचा असतो. निसर्ग नियमाप्रमाणे आपल्याला त्याच्यातून काहीतरी नक्कीच मिळालेलं असतं. तुम्ही स्वतः अनुभवलं असणार ह्या गोष्टी. लहानपणापासून मोठे होईपर्यंत आपल्याला असे बरेच अनुभव आलेले असतात, तुम्हालाही आलेले असतील. जर तुम्ही बारकाईने याच्यावरती विचार केला, चिंतन केला तर नक्कीच कळतं. आणि त्यामुळे आपण आता पुढे आपलं आयुष्य हे जर कळलं आहे तर आपल्याला पुढे असंच करायचं आहे. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींना किती सकारात्मक पद्धतीने घेता येता येईल हे पाहायचं आहे. ज्यावेळी गोष्ट घडते त्यावेळी आपली प्रतिक्रिया होणं स्वाभाविक आहे, ती थोडीशी वेगळ्या प्रकारे असू शकते, पण आपल्याला त्यावेळी थोडं थांबून शांत बसून विचार करणं गरजेचं आहे. आणि आपल्या मनाला हे सांगितलं गेलं पाहिजे की येस, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं आहे, चांगल्यासाठीच होणार आहे.
त्यामुळे आपल्याला त्या प्रतिकूल जरी परिस्थिती त्यावेळी वाटत असली तरी त्यातून बाहेर पडण्यासाठी या विचाराने मदत होते. आणि नक्कीच हे असंच असतं. आपल्याला ते त्यावेळी प्रतिकूल वाटतं, प्रतिकूल परिस्थितीला की हे असंच झालं आणि ते बरोबर नाही आहे, पण कालांतराने आपल्याला कळतं की नाही, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. त्यामुळे नक्की याच्यावर चिंतन करा. पुढे मागे काही प्रतिकूल परिस्थिती आयुष्यात आली तर वेळ द्या स्वतःला, शांत बसा आणि त्या नकारात्मकतेतून बाहेर येण्यासाठी तुम्हाला त्यावेळी ती मदत होईल. जे होतं ते चांगल्यासाठीच असं बोलून पुढे चालत राहा. तर नक्की याच्यावर चिंतन करा. पुन्हा भेटू उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.